नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाज्योतीचं 4 मार्च 2025 रोजी आलेलं जे परिपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा MES कर्मचारी निवड आयोग जे आहे SSSCGL आणि IBPS PO banking परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2024-25 करता संबंधित प्रशिक्षण संस्थेत रुजू झालेल्या विद्यार्थ्यांकरता सूचना ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. महाज्योतीचे हे जे भरती प्रक्रिया राबवली जाते म्हणजे विविध पदांसाठी जे असते तर पूर्व प्रशिक्षण जे आहे तर ते दिलं जातं महाज्योतीमार्फत. जे OBC कॅटेगरीमधले अनुसूचित जाती जमातीचे जे उमेदवार असतात त्यांच्यासाठी हे महाज्योतीचं जे आहे ते सुरुवात करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा MES कर्मचारी निवड आयोग जे आहे SSSCGL, IBPS PO आणि बँकिंग पूर्व परीक्षा प्रशिक्षण 2024-25 करता संबंधित प्रशिक्षण संस्थेत रुजू झालेल्या विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता बार्टी सारथी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टार्टी यांच्या मार्फत जे आहे ज्या दराने विद्यावेतन व आकस्मिक निधी देण्यात येत आहे त्याच दराने महाज्योतीमार्फत विद्यार्थ्यांना विद्यावेतन व आकस्मिक निधी खालीलप्रमाणे प्रदान करण्यात येईल. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा MES आकस्मिक निधी दर जे आहे ते 12,000 असणार आहे. विद्यावेतन दर जे आहे 10,000 असणार आहे. 75% हजेरी असल्यास. कर्मचारी निवड आयोग SSC CGLसाठी आकस्मिक निधी 12,000 आणि विद्यावेतन दर जे आहे 10,000 असेल. IBPS POसाठी बँकिंगसाठी आकस्मिक निधी 10,000 आणि विद्यावेतन दर जे आहे ते 6,000 असं असणार आहे. तर हे होतं महाज्योतीचं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. धन्यवाद.